मी आज वेलचीची चहा बनवणार आहे. त्याच्यासाठी मी हे 4 वेलचे घेतलेले आहेत. हे आता मी सोलून त्याची बारीक पूड करून घेणार आहे आतल्या दाण्यांची. ही बघा, ही आता मी वेलची बारीक करून घेतलेली आहे. आणि ह्या वेलची जे साली आहेत ना ते आपण न टाकता चहामध्ये टाकायचे. आता तुम्ही कधी कधी असे जेवणाला वगैरे कशाला वेलची वापरता, साली न फेकून देता ते चहामध्ये टाकली तर चहामध्ये चांगला स्वाद येतो चहाचा. मी आता गॅस चालू केला आहे, भांडं तापत ठेवलेलं आहे. मी एक पेला पाणी घेतलंय. आता ह्या मी वेलचीची साली टाकते त्याच्यामध्ये. आता साखर मी टाकते, 2 चमचे साखर टाकते. 1 चमचा मी चहा पावडर टाकते. हे आता 5 मिनिटं आपल्याला उकळवायची आहे चहा. 5 मिनिटं चांगली उकळू देत. ह्या वेलचीचा उपयोग आपल्याला कशासाठी होतो बघा, कोलेस्ट्रॉल कमी होतो, डायबिटीस असेल तर त्याने कमी होते आणि पोटाचे विकार काय असले तर कमी होतात, लठ्ठपणा असेल तर त्याच्यामुळे वेलचीमुळे कमी होऊ शकतो. म्हणून हे वेलची चहात घालून थोडी थोडी घेतली तरी चालते. मी आता याच्यामध्ये दूध टाकते आहे. आता बघा, एक पेला मी घेतलेला पाणी, त्याच्यासाठी आता मी अर्धा पेला दूध घेतला आहे. आता याच्यामध्ये वेलची टाकते मी. वेलचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता, 2 घातले तरी चालते. वेलचीची पूड ही दूध टाकल्यानंतरच आपल्याला टाकायची आहे, अगोदर टाकायची नाही आहे. आणि वेलचीची साली आहेत ना ते आपण कधी पण चहामध्ये टाकले ना तर स्वाद चांगला येतो चहाला. आता ही चहा झालेली आहे, मी गॅस बंद करते. हे आता चहा मी गाळून घेते आहे. थंडीच्या दिवसामध्ये अशा प्रकारे वेलचीचा चहा तुम्ही बनवून पिऊ शकता.